ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा आणि गेलेल्या अंगावर कोणताही लाचेचा डाग नसलेला माझा समाज आज या ठिकाणी आला अरे लाचार झाला मालकाची चाकरी करत आतापर्यंत तुम्ही जे लोहन गोठले ते लोळण तोडणारा हात बहुजन हा बघा स्वाभिमानी समाज तुमच्या साड्याला भुली पडलेला नाही तुमच्या गाड्याला भुली पडलेलं नाही तुमच्या माड्याला भुली पडलेलं फक्त एकच सांगायचं आहे काँग्रेस आणि करण्याचं जे इथल्या दलाली करण्याचं जे आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी ने या ठिकाणी आपले विचार मांडावं अशा आपणास नम्र विनंती आहे सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले नेतेगण यांनाही क्रांतिकारी जयभीम आणि न विकल्या गेलेल्या अंगावर कोणताही लाचेचा डाग नसलेला माझा समाज आज या ठिकाणी आला अरे लाचार दलालांनो हा बघा स्वाभिमानी समाज तुमच्या साड्याला भुली पडलेला नाही तुमच्या गाड्याला भुली पडलेला नाही तुमच्या माड्याला भुली पडलेला नाही मालकाची चाकरी करत आतापर्यंत तुम्ही जे लोळण गोठले ते लोळण तोडणारा हा बहुजन जागरूक झालेला स्वाभिमानी भीमसैनिक वंचित बहुजन आघाडीचा भीम सैनिक आहे मला या सभेच्या माध्यमातून बाकी काहीच बोलायचं नाही मला फक्त एकच सांगायचं आहे काँग्रेस आणि बी जे दलाली करण्याचा जे कॉल्ड आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी घेतलंय बाळा हो तुमचा भेड बकरीपणा तुम्ही अंगावर जे वाघाचं कातड घातलंय ना ते इथं या लोकांनी उघड केलंय उघड आणि हे या फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्या साथीमुळे झाले आणि इथं बसलेला मुलुक मैदानी तोप सुजात आंबेडकरांमुळे झालंय बाबासाहेबांनी आपल्याला एवढा मोठा मताचा अधिकार दिला दोन हजार एकोणावीस ला एक लाख बहात्तर हजारचं मताधिक्य समाजाचा टक्का या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने दाखवून दिला परंतु इथल्या काही दलालांनी समाजामध्ये पेळ फोडण्याचं काम केलं दरी पाडण्याचं काम केलं समाजाला लोकाच्या पायाला पायदळी तोडवण्याचं आणि लोकांच्या घराला बांधण्याचं काम केलं त्यांना माझा सवाल आहे याच्या पुढे हा शहाणपणा हा माजलपणा तुमचा मानसलपणा अजिबात खपवून घेतला जाणार नाही माजलेल्या रेड्याला काय करत माहित आहे ना माजलेल्या बोकड्याला काय कर देत माहित आहे ना तो समाज तुमची घाल उघडून फेकून देईल मला एवढंच आहे आज या ठिकाणी जे पंधरा अनुसूचित जाती जमातीचे महानगरपालिकेतील वॉर्ड आहेत वॉर्ड मध्ये प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा स्वाभिमानी निडर कार्यकर्ता जो या महानगरपालिकेवर आपला झेंडा रोवेल त्याला एवढंच बोलतो आणि जाता जाता, जाता बाबासाहेबांना नमन करत या ठिकाणी आलेल्या सगळ्या जनसमुदायाला जे पैसे न देता आलेले आहेत बरं का त्यांना मानाचा क्रांतिकारी जय भीम करतो आणि माझं मनगत थांबवतो जय भीम जय भारत धन्यवाद साहेब